म्हणलं
हे घे. दम आहे का नाही तुला? बघू तू काय बनवणार आहे. <laughs> सांग ना.
नाही बस
अरे सांग की काय बनवणार आहे.
बिर्याणी.
कशी वाली? साधी का ह्याची लेयर्स वाली? काय काय रेसिपी आहे?
माझी इज्जत लय जाणार रे, नको. ह्याच्यात बसून का एक किलो
त्याच्यात नाही बसणार. कशात?
ते नाही रे, बस, चालतंय.
हे पातेलं आहे ना मोठं, त्यात कर ज्यात भात केला होता. मला रेसिपी सांगा. मी मागच्या वेळेला अभिषेक बिर्याणी बनवली होती, आई आलेली ना पिंपळगावची त्यावेळेला. तर मला कमेंट काय आल्या माहिती आहे का, वो बिर्याणी नाही आहे वो पुलाव आहे. हास की.
कपडे नाही माझ्याकडे, कपडे घेऊन दे ना मग.
कपडे
हं. चांगली लागली ना तू कपडे घेऊन दे.
चांगली लागली तर एक शर्ट,
हा, एक शर्ट एक पॅन्ट.
पॅन्ट नाही, पॅन्ट महाग येते. एक शर्ट ते पण ब्रँडेड.
दे गबस दे, तुला माहित नाही गबस.
<laughs> सांग ना काय टाकलंय?
दही काय नाही, चिकन आहे.
दही आणि दही आणि चिकन. ठीक आहे. आणि लिंबू?
दही टाकल्या लिंबूची गरज आहे का? काय गरज?
अच्छा. तर ही माझी मम्मी आणि हिने एक काम केलं ना की असं पसार करते.
त्याचा काढायचं तर मलाच काढायला लागली, करायला लागली काय.
त्याचा पण
दुसरं आहेत का आपल्याकडे?
कमी टाका. आता बिर्याणी चालू आहे, मम्मी तयारी करते, माझा भाऊ बिर्याणी बनवतोय, मी आयतं खाणार आहे. तर बिर्याणी कशी झाली आणि त्यांनी कशी बनवली हे पण मी तुम्हाला थोडं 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 करून सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मीच होतं सगळं, सगळी रेसिपी विचार. ह्यात काय टाकलंय?
मी असं एक स्पेशल व्हिडिओ बनवून देईन पुदिना आणि हे.
चिकन, त्यानंतर त्याच्यात दही टाकलंय. एक किलो चिकन मध्ये पावशेर दही टाकलंय आणि पुदिना आणि हिरवी मिरची. त्याला झाकून ठेवायचंय का? हा,
हा, नाही बस.
तो गप्प बस म्हणतोय. काय करतोय त्यात? कढई देऊ नवीन?
कढई का कढईत असतं का?
तेल तळायचंय ना तुला? काय करतोय ह्याच्यात पण?
कांदा टाकतो रे.
मग तेल तळायचं ना कांदा मग
तळायचं बिळायचं नाही रे, असंच करायचं. तळायचं बिळायचं तसलं मला लाग नाही त्याला.
एवढ्या ह्याच्यात नाही पुरणार अभिषेक बिर्याणी.
अरे लेयर्स करायची गप ना तू. ह्यात फक्त मसाला बनवायचा आहे, त्यानंतर तिकडे करायचंय.
मग कढई मोठी आहे नवीन वाली.
अरे तू गप बस ना रे तिथे, तुला माहित नाही ना काय करतोय तर गप बस ना. मी सांगतो तुला काय करतोय.
हे बघ, हे बघ.
अरे पण कढईमध्ये करायचंच नाही ना आपल्याला.
अरे पण ते मसाला ह्यात बनव म्हणते ना.
अरे शांत बस ना, हे मसाला बनवायचा ना मला, त्यात नाही बनवायचा पण मला.
हे बघ दालचिनी बघ किती पाहिजे मी सांगते, काढते. हे बघ एवढी दालचिनी, एवढी बास का, बास का, एवढी बास का?
काढ. अजून टाक हे. हा, टाक. टाक ना अजून.
तिखट असती माहिती का तुला? बघ
हम्म. अजून राहू दे थोडी ते भाताला.
अजून एक तुकडा काढू का मग? एवढी
हा.
एवढी दालचिनी आहे. अरे त्यात काय टाकतोय सांग की,
मसाला टाकलाय, दही टाकलंय, पुदिना टाकलाय, मिरच्या, बिर्याणी मसाला.
कुठला मसाला? कसं आहे हा? ह्यानी दही, चिकन, तुम्हाला सांगितलं तसं पुदिना, हिरवी मिरची आणि बिर्याणी मसाला.
हम्म.
बिर्याणी मसाला हे टाकलंय चिकन मध्ये आणि मॅरिनेट करतोय. त्याच्यानंतर मी त्याला दालचिनी दिली काढून, ते पण मी तुम्हाला दाखवते की केवढं केवढं घेतलंय. ते टाकते बघा.
हम्म. हा, सोड बस.
कांदा तेलात, तेल बघू केवढं आहे, एवढा तेलामध्ये कांदा. ओके
अरे मम्मी आताच काढायला लागते.
मम्मी अख्खा कांदा दिलास मग.
दगड टाकला म्हणतो काढलाय.
आणि तेच ते ह्याच्यात काय काय आहे हे मसाला आहे हा, काळ मिरी, मोठी इलायची, लवंग, दालचिनी, तेजपान आणि हे फूल आहे. कांद्यात काय टाकणार आहे आता?
थोडं परतू दे ना.
त्यानंतर थोडंसं जिरं घेतलंय, जिरं हे दे ना, चाकू दे ना मला, मग हे अद्रक कट करून टाकतो.
मम्मी कोण घेता दुसरा. थांब ना पाच मिनिटं मम्मी, झाले मम्मी.
कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतलाय आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलाय. आता काय टाकणार आहे?
अद्रक लसूणची पेस्ट,
अद्रक लसूणची पेस्ट. काय करणार आहे ह्याचं?
जिरे थोडा ते मसाला, खडा मसाला फ्राय करायचा आणि टाकायचा डायरेक्ट. हे विसरलेलो आपण.
आता ह्यात काय टाकलंय?
अद्रक लसूण पेस्ट, कांदा, टमाटर, येस.
अद्रक लसूणची पेस्ट, कांदा आधी कांदा परतून घेतला, त्यानंतर टोमॅटो टाकला आणि आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली. काय टाकणार आता? जिरी.
जिरे, जिरे जिरे जे आहे का ते कच्चे नाही लागत म्हणून.
अच्छा, कुठं शिकला तू बिर्याणी?
युट्यूब.
<laughs>
ही दालचिनी आणि मोहरी बस.
दालचिनी, मोहरी नाही येते, मिरी आहे.
मिरी सॉरी
<laughs> जिरं, दाल दालचिनी आणि मिरी, काळी मिरी. एक मिनिट हा. हे सगळ्याचा तडका बनवलाय गरम हे करून. आणि त्यानंतर कुठं रे? <laughs> हा काय दूर निघतो का?
मागं सर का
अरे बापरे.
दुसरं नाही, मलाच माहित नाही काय होईल.
<laughs> ऐक ना, खिडकी उघड ना अभिषेक, तुझी हाईट उंच आहे ना. काहीच नाही झालं.
मॅरिनेशन केलेलं सगळा मसाला जे घेतला, हे थोडा मसाला त्यात टाकायचा.
हा हम्म काय काय टाकलं थांब दाखव.
ते काय हां
लवंग, त्यानंतर मोठी इलायची
हं.
म्हणजे काळी इलायची
हं. हे फुल
आणि फुल. तोडायची काय गरज होती त्या फुलाला?
हं.
त्यानंतर तेजपान.
हं. मिक्स करायचं, याच्यात टाकायचं.
ओके, पुरतंय पुरतंय का त्याच्यात?
हं. हां
आता हे त्याने टाकले मॅरिनेशन सगळं त्या कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये.
पकड देता का आम्हाला? चांगलं मिक्स करायचं, हे करायचं, मिक्स करायचं.
अब हम इसको करेंगे मिक्स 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 मिक्स. हळद,
याची गरज नाही.
हळदची गरज नाही.
कलर टाकणार आहेत ना आपण,
अच्छा,
टाकू शकतो, आपल्याला नाही टाकायचं ना.
म्हणजे तू विसरलाय,
साधी सोपी गोष्ट.
म्हणजे हा हळद टाकायचं विसरलाय आणि म्हणतो टाकू शकतो पण आपण नाही टाकणार, म्हणजे आम्ही नंतर टाकणार. <laughs>
अजून मोठं पातील नाही करते ते.
तेच सांगते ना बधीर तुला मी, ह्या कढईमध्ये कर फ्राय, मसालाच तर फ्राय करायचा आहे ना. देऊ का धुवून?
ते आता काय करते बस.
ते कढई तापली होती का?
हा
बघ आता किती वेळ ठेवायचं झाकून?
पंधरा मिनिटं
पंधरा मिनिटं, म्हणजे शिजवून घ्यायचंय पूर्ण.
ते हसायला लागले.
मम्मी काय ग, गप ना गप ना गप ना.
आपण कांदा तळू,
डब्यात ठेवू दे ना, सरक ना.
कांदा तळू आपण.
अरे सगळं पातेल्यातच कसं करतोय येडा तू?
मग कढई नाही कुठे कढई म्हण ना मला
कढई देते ना छोटी तुला मी. ही काय इथं कढई आहे, ह्याच्यात तळ ना. काय पण उठ उठसूट उठसूट पातेलच घेतोय.
सगळे भांडे नाही का, नुसते भांडे भरून आणि मला घासायला ठेवा.
ओके मम्मी, मी नाही घासणार हा.
दीदी घासल ना आता.
मी मी तुला आधीच बोललेलं तू करणार आहे सगळं, मी फक्त व्हिडिओ काढणार आहे.
काढणार आहे म्हणजे काय खाणार खाऊ नको.
मला एडिट पण करायचा व्हिडिओ. नाही खात मी, फक्त दाखवते.
कांद्यात लिंबू?
नाही बाबा, उघड धरलं बापरे.
मग <laughs> असं नाही करायचं, लोकांना गैरसमज होतो. तुझ्या हातात कांदा एका एका हातात लिंबू. तेल कमी टाका अभिषेक, तेल लय महाग आहे. सफोलाचं तेल आहे ते, पाम तेल नाही तू खातो ते.
मग काय कर, <laughs> पाम तेल नाही का तुम्ही
<laughs>
जमिनीतलं खात. चांगली बॉटल आहे पाण्याची.
हा मग अरे ते बॅटरीचं पाणी त्याच्यात.
बॅटरी आहे का घरात तुमच्या?
<laughs>
चांगला फ्राय करून घ्यायचा.
कांदा मग <laughs> ह्याच पातेल्यात बनवणार आहे ना?
नाही नाही अद्रक
मग तांदूळ कशा शिजवणार आहे आणि मग काढणार कशात?
त्यातच
मोठ्या ताटात.
थोडेसे ह्याच्यात. हा
हम्म ठीक आहे. मग तांदूळ तर शिजव ठेव
तांदूळ शिजवलं पाच मिनिटं लागतात. तांदूळ काय आपल्याकडे कोणते टाकू तांदूळ?
ते तिथं मोठा तांदूळ तुला पाहिजे तो बासमती खाली आहे बिर्याणीचा.
हा
हम्म बघ एकदा चेक कर, बासमतीच आहे ना?
हा कांदा फ्राय व्हायला.
काय टाकलं त्यात? कांदा. ते गॅस वाढव जरा, फडफडतोय गॅस, वाढव थोडासा. बघू हा पूर्ण कसा तपकिरी रंगावर परतायचा का?
हा golden and brown
Golden and golden and
brown.
okay sir. टाकू का ह्यात पाणी?
हा
अभिषेक वाकडं बसले पातेलं, गॅस पुढं घे ना जरासा.
तू टाकतो
सर तीन वाट्या,
ना. हा टाक.
एक वाटी, चार वाट्या बाकी बस की एवढा.
नाही
बघ सांग मला किती पाहिजे.
हा बस बघ थोडं तू कमी खा.
एक एक किलो चिकनला चार वाट्या तांदूळ घेतला, एवढी एवढी वाटी आहे का? पाण्यात काय टाकलंय?
नाही मीठ टाकायला लागलं.
पाण्यामध्ये मीठ टाकलंय.
लवंग, दालचिनी आणि तेजपान.
लवंग, दालचिनी आणि तेजपान ह्या पाण्यात टाकतोय. ओके. दम धीर काही
हे तेल टाकायचं त्यात थोडंसं कांदा टाकू का?
हो टाक मग, टाक टाक. कांदा अशा प्रकारे परतून घेतलाय, म्हणजे एवढा पण काळा नाही केला, थोडासा फक्त लालसर झाला. कड टिश्यू देऊ का?
हम्म.
घे नाहीत ना.
तर असं थोडासा ब्राऊन असा कांदा परतलाय.
अजून
प्लीज माझ्या भावासाठी एखादी मुलगी सजेस्ट करा. खूप गुणी आणि अं, सुगरण आहे माझा भाऊ.
नाही नाही बोलायचं नाही.
चला बघूया. शिजलंय आणि बाकी नाही शिजवायचं का?
बाकी मग दम मध्ये
ओके. हे फक्त फिफ्टी पर्सेंट शिजवायचंय, त्याच्यापेक्षा जास्त नाही शिजवायचं.
Fifty nine seventy five percent
Seventy five percent sorry.
मस्त
काय परत सांग आता.
लिंबू लिंबू हां म्हणजे पाण्यामध्ये द्या.
कशात? भातात शिजवताना. ओके टाक. हे दे, काय म्हणतात, काय करायचं होतं? ओके, काय टाकतोय आता पाण्यात का?
तांदूळ पाण्यामध्ये काय काय करू भाजी.
हा असं टाक. झालं ना आता?
तांदूळ
किती पर्सेंट शिजवायचंय भात?
हे
किती?
अर्धा अर्धा
फिफ्टी पर्सेंट का?
थोडस
चुकीची बिर्याणी सांगतोय अभिषेक तो. एटी पर्सेंट शिजवतात त्याला.
मी माझं सांगितलं ना.
शिजलंय ना? बरं, एक किलो चिकन मध्ये चार किलो तेल टाकलंय का आपण?
अरे
भारी वाटेल पण.
आता
कलर कमी पडलाय थोडासा, त्याच्यामुळं परत थोडासा मिक्स करतोय. चमचा घे रे मिक्स करायला. थांब थांब थांब, टाक इकडच्या साईडला टाक आता. ओके,
थांब ना.
आता तूप तर नाहीये, पण बटरचा आम्ही हे करणार आहे. तूप संपलंय त्यामुळे तूप नाही टाकत, बटर आहे तर बटर तू कोळशावरती टाकून वाफ देणार आहे. त्याला काय म्हणतात रे, स्मोक, स्मोकी बिर्याणी. बटर केवढं घेतलं बघू. ओके घे मग आधीच. करू का बंद गॅस?
कर.
बिर्याणी झालेली आहे आणि वाव, मस्तच. टेस्ट बघूया आता कशी आहे. कसला भारी वास येतोय अभिषेक, सुगंध येतोय सुगंध. ए तिला मसाला लागलाय खाली, खाली नको ठेवू, खाली नको ठेवू, खाली नको ठेवू, तिथं ठेव ना प्लेटमध्ये.